आजच आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा.
नमस्कार, आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. आज आपल्यासोबत पुन्हा एकदा जुळलेले आहेत गोरखनाथ पाटील साहेब. विविध सामाजिक विषयावरती नेहमीच चर्चा करत असतात, त्यांच्याशी आज आपण चर्चा करणार आहोत. काही महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी आहेत, त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी त्यांची चर्चा करून या विषयावरती माहिती जाणून घेणार आहोत. सर, सगळ्यात अगोदर आदर्श न्यूज चॅनलमध्ये मी तुमचं हार्दिक स्वागत करतो.
नमस्कार. माझ्यासारख्या सामान्य माणसाला तुम्ही एक बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमच्या चॅनलचे.
सर, नेहमीच तुम्ही उद्धव साहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये त्यांच्या विचाराच्या मध्ये काम करत असता आणि म्हणून ठाकरे परिवार जे सध्या त्या अनेक राजकीय अडचणीमध्ये आहे, त्यांच्यावरती अनेक प्रकारचे संकट येत आहेत. अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे परिवार हा कशा पद्धतीनं या सगळ्या संकटाला सामोरे जात आहे, त्यांच्याबद्दलची काय भावना आहे तुमची?
सर्वप्रथम महाराष्ट्रात जे राजकीय पक्ष आहे मोठा, तो पक्ष म्हणजे शिवसेना आहे आणि तो बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेला आहे आणि त्याचे कार्याध्यक्ष उद्धवसाहेब आहेत. आणि महाराष्ट्रात पूर्ण शिवसेना प्रत्येक घरादारापर्यंत पोचलेली आहे, प्रत्येक परिवारापर्यंत शिवसेना पोचलेली आहे आणि चांगल्या प्रकारे आणि प्रामाणिक असं शिवसेनेचं काम आहे ठाकरे परिवाराचं. आणि ते मुख्यमंत्री, यशस्वी मुख्यमंत्री झालेले आहेत आणि भविष्यात आता आदित्य ठाकरे युवा तरुण आहेत, हे मुख्यमंत्री म्हणून त्यांचा चेहरा सर्वांच्या समोर जाहीर करतो की आदित्य ठाकरे हे मुख्यमंत्री असतील.
सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आपल्या नवी मुंबईमध्ये अजूनही तो पेंडिंगच आहे आणि तो म्हणजे दिबा पाटलांचं नाव जे आहे नवी मुंबई विमानतळाला दिलं पाहिजे. परंतु आतापर्यंत त्याची कुठलीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नसली तरी 25 डिसेंबरला त्याचं पहिलं उड्डाण नवी मुंबई विमानतळावर होणार आहे, याकडे कसे पाहता?
सर्वप्रथम मी सर्व आगरी समाजातील सर्व संस्था, महाराष्ट्रातील महिला मंडळ आणि सर्वांना विनंती करतो, एकत्र या आणि दिबा पाटलांच्या नावाचा आपण लढा लढत आहोत आणि पूर्ण केंद्र सरकारला विरोध करत आहोत. आणि माझं असं मत आहे, महाराष्ट्रात सध्या सरकार नाही, हे सरकार कायदेशीर नाही आणि केंद्रात जे सरकार आहे तेही कायदेशीर नाही. आणि मोदी 2014 पासून आलेले आहेत सत्तेत, जवळजवळ 10 ते 11 वर्ष झाली, पण त्यांनी एका वेळी पत्रकार परिषद घेतलेली नाही. तर मला मोदींना एक सांगायचं आहे का तुम्ही अगोदर पत्रकार परिषद घ्या, नंतर पुढचं काही बघू. आणि जे 25 तारखेला विमानतळ सुरू होणार आहे, तर माझी अशी विनंती असेल, जे पायलट असतील त्यांना विमानात बसू नये, जे प्रवासी असतील त्यांनाही विमानात बसू नये. आणि जर जबरदस्तीने पायलट बसले, प्रवासी बसले आणि विमानं उडाली तर आमचा आगरी समाज जे विमाने उडतील त्यांना गोळ्या घालतील डायरेक्ट. लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांच्या हितासाठी चालवलेले राज्य आणि डॉक्टर बाबासाहेबांचं कालच 6 डिसेंबर हे दिवस सर्वांनी हे केलं. लोकशाही देश म्हणून भारताकडे बघतो आणि हे चांगल्या प्रकारे नियमाप्रमाणे चाललेले आहे. परंतु महाराष्ट्रात एक असे आहे जे देवाभाऊ बोलतात किंवा मुख्यमंत्री फडणवीस, पण हे यांनी आंबेडकरांच्या लॉ कॉलेजमध्ये कॉलेज डिग्री घेतली आणि ते वकील आहेत, परंतु महाराष्ट्रात सर्वात चुका ते स्वतः करतात. त्यामुळे कायदा कुठेतरी किंवा लोकशाही पूर्ण बरखास्त करण्याचा किंवा कमी करण्याचा धाडस फडणवीस करतात, देवाभाऊ करतात असं मला वाटते.
मराठी प्रधानमंत्री किंवा मराठी पंतप्रधान कोण व्हावा अशा प्रकारचा एक मुद्दा पुढे चर्चेला येत आहे. सर, काय सांगाल की मराठी पंतप्रधान कोण व्हावा असं तुम्हाला वाटतं?
आज परत जे जे पंतप्रधान झाले ते इतर स्टेटचे झाले, मराठी माणसाला कधी संधी भेटली नाही आणि राष्ट्रपती म्हणून प्रतिभाताई पाटील झाल्या होत्या. आणि आता पंतप्रधान कोण याच्यात मराठी माणसाचं हे आहे, मराठी माणसांना अग्रगण्य स्थान आहे. आणि सर्वांच्या मते जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एक नंबरचे ज्यांना पुरस्कार दिला, सर्वांनी मान्य केले असे उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. तर त्यांनाच आपण पंतप्रधान म्हणून त्यांचं नाव दर्शवण्याचा प्रयत्न करतो. आणि ते हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे सुपुत्र आहेत आणि बरेच म्हणजे जास्तीत जास्त लोकांचा असं मत आहे की हिंदूंचा आणि मराठी माणूस म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे यशस्वी ठरतील.
नक्कीच हे होते गोरखनाथ पाटील साहेब. त्यांनी वेगवेगळ्या विषयावरती या ठिकाणी मांडणी केलेली आहे. राजकीय असतील किंवा सामाजिक असतील, त्यांच्या आशा सांगत असतात. यानंतर लोकशाही आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुषंगाने काय सांगाल?
लोकशाहीचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी सर्वप्रथम वंदन करतो. कालच 6 डिसेंबर आणि सर्व महाराष्ट्रात तसे देशात चांगल्या प्रकारे उत्सव साजरा केला. ज्या आंबेडकरांनी स्वतः लहानापासून मोठे झाले आणि शिक्षण घेतलं आणि समाजासाठीच आपलं सर्व त्याग केला, अशा आंबेडकरांना मी वंदन करतो. शाहू आंबेडकर, फुले असे महान थोर संतांचे विचार घेऊन पुढे आलेले जे आपले आगरी समाजाचे दिबा पाटील यांनी हे पहिले वकील झाले 1952मध्ये आणि ते 5 वेळा आमदार, 2 वेळा खासदार, एकेकाली महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते. आणि ह्या दिबा पाटलांचं नाव लवकरात लवकर विमानतळाला लावा अशी भूमिपुत्रांची मागणी आहे. आणि महाराष्ट्र शासनाने मंजूर केलेलं आहे का दिबा पाटलांचं नाव, आणि केंद्र सरकारनेही लवकरात लवकर ते नाव जाहीर करावा मोदींच्या तोंडातून असं मला वाटते. आणि लोकशाही टिकवायची असेल तर प्रत्येकाने नियमाने राहिले पाहिजे, कुठल्याही प्रकारचा कायद्याच्या विरुद्ध काम करू नये. आणि जे आपले सरकारी अधिकारी असतील, जे न्याय अधिकारी असतील किंवा वकील असतील, जे जे आता जे चर्चेत आहेत ते ठाकरे गटाचे वकील, त्यांना जसं स्टॉप केलं असं कुठल्याही वकिलाला स्टॉप करू नये. कारण बाबासाहेबांनी सांगितले, शिका आणि संघर्ष करा, शिका, लढा आणि संघर्ष करा. त्याप्रमाणे प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे आणि प्रत्येकजण बोलू शकतो. आणि लोकशाही वाचवायची असेल तर प्रत्येकाने चांगल्या प्रकारे सर्व जाती धर्म सर्व एकत्र येऊन चांगल्या प्रकारे चांगला उद्देश साध्य केला पाहिजे.
नक्कीच हे होते गोरखनाथ पाटील. राजकीय सामाजिक विषयावरती ते नेहमी चर्चा करत असतात. आदर्श लाईव्हच्या या कॉमेंट बॉक्समध्ये आपण याच्याबद्दलचे काही प्रतिक्रिया असतील तर जरूर कळवा. धन्यवाद. Thank you.